का- कार्ड वितरित करणार आहे म्हणून मेसेज आला होता, म्हणून हे लोक आले. आणि आता सांगताय
बोला, बोला, सगळेजण बोला, कामाला आले असं. हा, सगळ्यांनी बोलायचं.
करायची.
आज कशासाठी बोलवलं मग यांना?
हां, नंदुरबार. हां हां,
पत्र कोणी काढलं विचार?
बरोबर बरोबर. मग आता हां नाही, हां मॅडम, असा विषय असा झालेला आहे की हे ता, ही तारीख आहे ना, या तारखेमुळे लोक इथे आता या लोकांना अर्ध्या अनपढ लोक या या अक्कल अक्कलकुवा धडका तालुक्याचे. हां हां, बरोबर.
तरी कधीपर्यंत यंत्रणा उपलब्ध करताय विचारा सरपंच साहेब.
हां, तरी तरी अंदा तरी कि, तरी तरी किती दिवस लागेल तरी मॅडम?
हे कोण
हो हो हां.
हे कोणी काढलं पत्र?
हा पत्र कोणी काढलं विचारा, याच्यावर कारवाई करायची आहे म्हणून.
आणि हे पत्र कोणी काढलं मॅडम? हे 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 सरकारी कामगार अधिकार कार्यालय हे. हां, तुम्हीच काढलं की मॅडम?
मग तुमच्यावर तक्रार करायची आहे.
हो हो ठीक.
हा, मग आता याला
मग आता मग हे आता काय करूया या पत्राला आता आम्ही?
यांच्यावर सही शिक्का नाही, तक्रार करावं लागेल.
हो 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 ठीक आहे मॅडम, ठीक आहे, करतो आम्ही. हां, ओके मॅडम. हो हो ओके.
सांगून द्या त्यांना.
एक मिनिट हो ना, ही जो पत्र काढणं आज मॅडम रे અમે ગોગ્યો त्या मॅडम पत्र काढणं आहे. एक मिनिट. तीही काजे मॅडम कहे की ई पत्र मी काढणं होय एको ते कहे तहा आपू जे इही आज आज आंदोलन कयो होई तो ये आज आपू भांडे वगैरे काही नाही मिली तर तिहे काजे आपू मॅडम आज पत्र लेखू, अर्ज लेखू. आज आज तुम भांडा वाटीना काजे तुम ई कार्यक्रम मेकी तो तो कार्यक्रम तुम कॅन्सल बी करूया, पण आमा जे अक्कलकुवा धडगाव तालुका या माहू काय गोठी तुम कोता लिखीस को नंतर पाशे आम्ही कॅन्सल करणे ते गोठी ना मुंदू पडते, पण भांडे वाटीना तारीख मुंदू पडल्यानंतर ही माहे इही येते गोठे तिहे काजे येते गोठे माहे का त्या खेतीवाडी सोडित को इही आहे तिहे काजे आपू तिही का आपो ये मॅडम पत्र लेखते तक्रार कहू व्हिडिओ वगैरे आखी शूटिंग होई तिही नंतर आपो हवा थवा म्हणजे जेती हवा उतवलवे तेती हवा आपू भांडे वाटीनो आणि तिही ऑनलाईन सेंटर आपो अक्कलकुवा तालुका हा नंदुरबार जिल्हा नाच आपले सेंटर एक पण तालुका वाईज आपलं रहे आणि तालुका वाईज होतो ग्रामपंचायती आपल्याला एकच विषय होय. तिही काय जेती हवा उचलवे तेती हवा आपो मॅडम तक्रार कोईते मॅडम पत्र आपीत कोईते आपो हवा भांड वाटीनो प्रयत्न कहू आणि विषय हे होय फाशी एक मेन मुद्दो ऑनलाईन कोईना वेले एक रुपया पावती काढीत कोईते ऑनलाईन कहू पडे एकच मॅडम कोय हो बरोबर भांडा पावती तुम्ही जहा ऑनलाईन कोहा तर तुम्हाला सेंटर ती एक हो ती काय एक एक रुपया पावती ऑनलाईन कोईते ते एहनु कोई नाही मॅडम कोण पडे आणले ना हा
ए पाला एका इजो पत इजो पत्र कोई कोई ते पूरा तालुका में हो म्हणजे आपो एक फसवीनो काम को या ही मॅडम तक्रार को ही बोलताडे मी होतो.
हा बरोबर देखा उन्हाळ्यात नाही वा ही एक ही ही जे कोई ते पत्र काढी हो हे कोई ते एक रुपया पावती ऑनलाईन कोई ते एहने पत्र आपो काढून पडणार होय बरोबर ते काय आपो सेंटर आपणार होय
काढले तो
आपण हमें मॅडम हो तक्रार होय बरोबर एक मिनिट मॅडम हमें यांना उपपत्र आपी
तारीख तारीख
एका आखे एके एक गोठे एक उन्हाळ्या जे आजे जरी पत्र काढे हो या प या तारीखे ना आप्य परंतु एही जागे कोटना आमो कोटना पुढारी किंवा कोटना एहना नेमिले आमो ए आपा शिष्टमंडळ होय आमो जात कोयते एके लेखी रिपोर्ट आपता हा डायरेक्ट मेल को हो मॅडम बी अना हवा थवा यंत्रणा की जे उपस्थित म्हणजे कोते ते उपलब्ध कोते ते.
सरकारी कामगार अधिकारी धुळे मधुराज मधुराज सूर्यवंशी या पत्र होय म्हणजे जे भांडे साहित्य आपणार होय ना त्या मॅडम पत्र आहे हो बरोबर म्हणजे हे आमदाराने मिळणार खासदाराने मिळणार कोडा पत्र ना जो तुम्ही भांडे आपणार होय ऑनलाईन कोई जो भांडे आपणार होय ना त्या मॅडम पत्र ही आवणं होय बरोबर त्या पत्र मेहकत उल्लेख कोई हो बांधकाम कामगारांना कार्ड व पावती वाटप बाबत बरोबर वरील विषयान्वये कळवण्यात येते की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत बांधकाम कामगारांना कामगार कार्ड देण्यात येते. सध्या स्थितीत नंदुरबार जिल्ह्याकरिता एक कार्ड मशीन उपलब्ध असल्याने तालुका स्तरावर कार्ड प्रिंट करणे शक्य होत नाही.
प्रत्येक तालुक्याकरिता एक याप्रमाणे कार्ड प्रिंट मशीनने मागणी मंडळाकडे करण्यात आलेली आहे. करिता मंडळा मंडळ कार्यालयाकडून कार्ड प्रिंट मशीन उपलब्ध झालेले नसल्याने अडचणी येत आहे. मंडळाकडील योजनेचा लाभ घेण्याकरिता ऑनलाईन पावती काढून आपणास हवे असलेले लाभ घेऊ शकता. तसेच मंडळ कार्यालय कार्याकडून नवीन कार्ड प्रिंट मशीन उपलब्ध झाल्यास ग्रामपंचायत निहाय वाटप करण्याचे नियोजन करण्यात येऊन याबाबत ग्रामपंचायत स्तरावरून माहिती देण्यात येईल. एकच कोडा कोणा पुढे है सरकारी कामगार अधिकारी धुळे जो तुम भांडे आपणार होय जो मॅडम त्या कोणा पडेता म्हणजे विषय तुम अकलकुवे मोलगी नंदुरबार जाणं गरज ना आपू होय तर ग्रामपंचायत स्तरापर तुम्हा सरपंच होय. एक मिनिट ना एक एक
एक मिनिट.
तुम्हा एक मिनिट सॉरी सरपंच आपा ज्या ज्या ग्रामपंचायती सरपंच आहे ताबो सरपंच ते कोयते आपा गावाचो सरपंच होय तो तुम तो सरपंच ही तहसील ही तहसील हवे तहसील तारीख नाही मॅडम होय देखे तहसील अधिकारी तारीख नाही तीही नंतर तहसील होय तो आपू हो ग्रामपंचायत आपू तारीख आपे तीही नंतर आपा ग्रामपंचायत वाई तीही भांडे वाटप करण्यात आणणार होय आणि कार्डे बी तीहीच काढत आपणार होय. हे ते तहसील करणं पडे आणि सरकारी कामगार अधिकारी धुळे हे मॅडम त्यासकत करणं पडे म्हणजे एकीच
सर इथे तुम्ही पत्र आहे ना ते कोण जातोय ना.
एक मिनिट एक मिनिट.
एक मिनिट एक मिनिट एकीच गर्दी हवे हे ती मॅडम की सरकार आणि जे मशीन होय पूरा तालुका में एकूच मशीन मंजूर होना है ही उल्लेख हो या में या या मशीन में म्हणजे पूर्ण अक्कलकुवा तालुका हा एकूच मशीन भांडा ही पावती काढी बिना काजे तो एकूच मशीन उपलब्ध यह अक्कलकुवा तालुका के गर्दी होणार फासो एखादी हम जाके जाके पन्नास जे किंवा तीस माहो काम होणार तो ते ग्राम
ए तिवाल मोटरसायकल कट्टा या बंद करा गेडे
ती काजे ग्रामपंचायत स्तरापर आपो मशीन उपलब्ध करीते तीच काम करीत आपे हे करीते मॅडम कोण पडे है
बंद का यहाँ अ पाला एका यह महत्व एक विषय है के या कोण पड़े है के म्हणजे नंदुरबार जिल्हा में है प्रिंट काढी तापिनो कार्ड जो प्रिंट काढी तापिनो एकूच मशीन है को है. अरे या पो म्हणजे अक्कलकुवा में है ता एती भी निधी उपलब्ध काय ना के मशीने ना सकता के तर बरोबर है पनेक ने मा कोण पड़े है आमो ई पत्र आप्यो ई पत्र जोडित कहते जो बांधकाम विभाग जो मॅडम है या हो आमो पत्र मोकले हो हवा थवा ई म्हणजे मशीन उपलब्ध को और हवा मशीन उपलब्ध कोयत कोयत ना हवे ती पद्धती वा हो जो ग्रामपंचायती पद सोय को तमावणार है कोता तो हम यारी पत्र व्यवहार कोता है और या हवा थवा मशीन उपलब्ध को लागाड हो और मशीन उपलब्ध कोयत कोयत ना ई ग्रामपंचायत वाईज सरपंच कोडवे और ई कोना रे कोई कोना पड़े ई गरीबत गय या पो एकूच मशीन होय और त्यातला त्यात
नंदुरबार अक्कलकुवा अक्कल
त्यात त्यातला त्यात एकूण हा एकूण एकूण अन माको न पडे है यहाँ जिल्हा प जिल्हा कार्यालय ये नंदुरबार जिल्हा जो सहा तालुका है या का जे बांधकाम विभाग कार्यालय यही नंदुरबार में है तत्काळ एहनो को लागड हो यहाँ पो म्हणजे कोटनी बी जागे पण कार्यालय एहनो को लागड होने आप काय आपण कोटनी बी अडचण होय तर या धुळे को कोणे जाणार आहे की मॅडम हा पो आपण कोणा जाऊ का ते कम से कम ऑफिस ते जाऊ ना त्या का जे या को आप कोण हो ई पत्र आपे हो तरे या निर्णय होवा जावे एको ते आपण साब पत्र आपे हो तरे आपो या अंमलबजावणी होवा थोवा कोण हो आम पत्र लेखी कहते आजू जे धुळे मोकलीता हा ओना ये आमो तुम आश्वासन आपता हा आवणार जे माहिती मिले ते तुम मिले साब आपो हो दिसत आहे ना आमचे बाया लोक इकडे ते लहान लहान चिमुकल्यांना घेऊन इकडे आहे आमच्या लोकांच्या फसवणूक करताय ना. आमचे जे प्रतिनिधी आहे ते कुठे गेले? मी सरळ सांगतो जे धुळ्याचे जे अधिकारी असेल त्यांना इकडे बोलवा. असं आमच्या लोकांच्या फसवणूक नाही करायचं. जोपर्यंत धुळ्याचे अधिकारी असेल त्यांना इकडे बोलवा तोपर्यंत आम्ही आणि आम्हाला फसवणूक नको.
तुम्हा महिला
लक्षात का तुम्हा जे धुळा अधिकारी होते या धडा
तुम्हा तुम्हा महिला
आखे खेडे खाते जे धुळा अधिकारी होते आपण फोन करत नाही ते करतात ते आपण नाही. ई कहते है कि नोटिस काढ्यो शासन नोटिस काढ्यो पेपर बाजी भी कोई है तारीख के कैंसिल को ये है कहते पण आपा हम पेपर आपा हम जाके रेंजर ना होते आपा हम जाके पेपर पत्ते ना हाते आपो मुंदुकी कोई जाणार हो. यही जागे है कोडा हाजे कोटनिस गोठी पडनी काय ना आपा आमदार खासदार होते बी यही बाई मा है रस्ता पर बही है कोडो दखल नहीं होती यार काय ना हा ओना ही जागे संबंधित जे ओ बांधकाम विभाग जो माहे होय ते भी यही दखल नहीं होती यार काय ना हा ओना यही जागे है आपा कोटनी हाल कोटनी पद्धती होत रही है तो या जबाबदार कोडो तर ए बाई बाई मा है तोपो में बही है या जबाबदार कोडो जो संबंधित है जो बांधकाम विभाग में है ते तत्काळ अभी को इतना या जबाब पहुंचत है.
हा बोर साहेब बोला.
आपा जो आसाम से दिखाते हैं ये भाई यहाँ पर है या पानी देखो आपको.
हा बोर साहेब बोला.
अरे ये ये को जब या खरतर पर आदिवासी को जब तुमको अन्याय करता है तर आपा परिस्थिती कोटनी होय पालित देखता आपको यही जागे है गांव का आपको रास्ता पर ऑफिस पर आपको न्याय ना मिळतो ते आपा आमदार खासदार की काम होता ते ही जागे है पुढारी पंचायत समिती हो यही जागे सरपंच पंचायत समिती सदस्य जे भी कोटा जायते आपा गाव में जो पुढारी जाय तुम्हाला गोट गोहते निकाय कोई पालता है।
तुम्हाला
एक सरपंच सदस्य तुम्हाला गावी सहकार्य मते मते नाही जावे ना तुम्हाला जवळ शिकावे पालता तुम आगे ना अरे योजना का जे योजना का जे ते ही जागे है कोटनी योजना में जे कोटना पैसा की कोई काढत ना नका ते पंचायत समिती हो थोडा का टाइम टा ये कोपरा कोपरा में है
एक एक निवडतले पंचायत समिती देख बाहेर अकलको आमना देखा तो ना एको कागलो को ताने ताहा रुपया कागलो भी ना कोई तब तक हाँ ये ता कोई होता
यही तक पुढारी ना हा कोडू ना या पुढ या पुढारी भी सरळ सरळ तुम जबाब फुटू ना होये आपो आवणार टाइम या पुढारी भी सरळ सरळ जबाब फुटू
ना होये होय उधारी होये भाई अपन आपा आधारी में देखा ना हाँ तुम एको म्हणजे तुम्हाला आजूबाजू रोहित पुढारी न्याय मते मा गोत होते ना मैं न्याय आग्यो के एको बेन शब्द
एका पो एका पो हे कोटा बेउगना हो यामदे कोटा पो भी पैसा है हा या बाई मा हो बाई हा पी वाड़गे हाते भी हादिस गोट होय तो पमे बो या आपा हो बाई मा है होय कोटा पो पाड़ो ना रतो की है कोत रहे जर यही में कोटा पे एको पाया पक्ष नेता कोई पार्टी वाड़ देता है ते भी हादिस गोट होय जबाबदार रहो दोगवे ए राते पन्नास साठ किलोमीटर तीस चाळीस किलोमीटर पादे चालिता होने में है होय और ना या तो में बैठो ऐसा चक्कर ये ऐसा कमी करते हुए क्या जबाबदार संबंधित बांधकाम विभागाचे अधिकारी होते रोय को सामने हे जाहीर सूचना करता है।
ये वाला फिर वो हाथ आमा ए जल्दी एक जा एक जा बेहिरा जा
आसपास
ए ठावके ठावके I phone लगाडो केडी
ट्रांसफर के लिए ट्रांसफर हाँ
आई ते आई ते गोगे केडी माता
अरे बंद करा.
एक मिनिट थांबा.
अरे साहेब, पण तिकडे गाड्या लोक बसलेले आहे.
तू शांत ठेवणार दादा दोन मिनिटं.
फोन चालू मॅडम. हॅलो, एक मिनिट. हा मॅडम नमस्कार.
स्पीकर ऑन कर.
अं, मी मी अं, ग्रामपंचायत सरप सरपंच बोलतो डाबच्या आणि मोलगी मंडळ अध्यक्ष तालुकाध्यक्ष बोलतोय. आज अ, असा विषय झालेला आहे की अक्कलकुवा तालुक्याला चार आ चार आणि आठ तारीख असं दिलेलं आहे. तहसील कार्यालयासमोर भांडे वाटप करण्याची तारीख दिलेली होती आणि त्याच्यावरती सही नव्हती. मग अ, सर्व लोकांना कडून गेलं, सर्व लोक आहेत ते अक्कलकुवाला येऊन रस्त्यावर आंदोलन करून दिलेलं आहे, बरोबर. मग त्या लोकांचं असं म्हणणं आहे मॅडम की जे तुम्ही आज मा- आम्हाला पत्र दिलेले आहे बांधकाम काम कामगारांना कार्ड व पावती वाटप बाबत, हे तुम्ही ग्रामपंचायत स्तरावर सरपंचांना सांगण्यात हे घेऊ असं सांगता तुम्ही, बरोबर. मग ते हा मॅडम पत्र मिळालेले आहे. तर आम्हाला असं सांगायचं आहे मॅडम तुम्हाला की जे भांडं वाटपची अक्कलकुवा तालुक्याला तुम्ही तारीख कधी देणार आहे?
આખો કોડવી હું અને આમો પાઠપુરાવો આમો કહો હોય તો તમે तुम आश्वासन આપતા હા એ તો કહો પણ રાતે तुम फूकने હોય તો હોય આખે ઉઠા તારે आपण जायच्या सोयीनुसार कळता है एकच विनंती.